हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. दाजी घरीच आहेत आज तुमचं.
हम्म, आज घरीच आहे.
ती काय झालं भाऊ बहिणीनं, कांद्याचा सीझन संपला ना. आता कांद्याचा सीझन संपल्यामुळं तुमच्या दाजींचं काम पण ह्याच्यात आले. कशात म्हणजे स्लॅकमध्ये, म्हणजे काम संपलीच म्हणायचं.
आवकच नाही. हम्म.
आता उन्हाळा लागला आणि तुमचं दाजी पण टेन्शनमध्ये बसल्या या. आता दिवसभर काम नाही काय नाही, दोन तीन आता लेकरं बाळ खायची पियाची, ताण येतो ना डोक्यावर माणसाच्या. दाजींना ताण आलाय, त्याच्यात बायकोचा दवाखाना व्हायलच. हा,
मग काय
बायकोसाठी जीवाची तरमळ व्हायलीच, दवाखान्यात कशी न्यावी काय करावी. आता मला आहे ना जास्त बोलू वाटना बरं का, पण तरी पण मी बोलती.
दर्शन सगळं.
आता मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्यात, पूनमताई आईला भेटून ये, आईची तब्येत बरी नाही. तर मी कमेंट वाचल्या बरं का, कारण की मी सकाळपासून मोबाईल काय हातात घेतला नव्हता. तुमच्या दाजींना माहिती आहे मी काय करत होते सकाळपासून.
काय तुझं दुखत आहे, आजारी असल्यामुळं एक तर स्वयंपाक सगळं नीट जमत नाही तिला. अलीकडं अलीकडं तुम्ही तर बघताय, असं काय नाही. आता काय काय वेळेस तर अं, कामाला जायचं म्हणलं दाजी स्वयंपाक करून जातो, आहे का नाही? हं?
सकाळपासून दिवसभर मी झोपून होते सकाळपासून. तर मी आंघोळ सकट भावा बहिणीनं हो का आता केली, हो का आत्ता केली मी आंघोळ. का तर मला आहे ना दिवसभर तुमच्या दाजींना माहिती आहे, माझ्या लेकरांना पण माहिती आहे माझी अवस्था काय आहे, तुमच्या दाजींना पण माहिती आहे मी रात्र रात्र डोळ्यानं उजाडते, इतकी माझ्या जीवाला तकलीफ होती. सर्वायकलचा प्रॉब्लेम आहे ती, मानत शिर चॉकअप असल्यामुळं मला आहे ना अशा ह्या हातात वेदना, मानत वेदना, डोकं जड होतंय, डोक्याकडे वेदना, असं त्याच्यामुळं मला आहे ना रात्रंदिवस असं जागरण करावं लागतं आणि झोप येत नाही मला, इतका त्रास होतो मला. तसंच मी दिवस काढते, तुमचं दाजी बघत्यात दिवस दिवसभर म्हणजे असं. आणि ती तर आहेच, पण त्याच्यात परत असं हातपाय लाटलाट कापणं, चक्कर येणं, लय अशी काय काय दुखणे. आणि लय जर जे ओव्हर जे जर दुखायला लागलं तर मग मी काय करते, घरी आपला डॉक्टर बोलवून घ्यायचं, सलाईन लावायचं आणि तेवढ्यापुरतं आपलं दुखणं बरं करायचं. तेवढ्यापुरतं त्याचा बी काही नाही असर होत, पण हे हातपाय थरथर कापणं, चक्कर येणं, त्याच्यावर थोडंसं असं वाटतं बरं. पण आता बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आल्यात, पूनमताई जाऊन आईला भेटून ये, आईची पण तब्येत बिघडलेली आहे, तर तिचा बीपी वाढलाय.
बीपी वाढलेला आहे, ऍडमिट केली तिला. तर आता तुम्हाला अजून एक सांगायचंय, कारण की मला बरीच लोक मी गेली तरी नावं ठेवत्यात आणि नाही गेली तरी ठेवत्यात. आणि मी स्पष्ट सांगणार आहे, मी काही जाणार नाही भाऊ बहिणीनं माहेराला, कारण की तिची एवढी जीवाची मायाची लेकरं तिथं असताना मला नाही वाटत माझी काय तिथं गरज असेल म्हणून. होय, काय म्हणायचं तुम्हाला?
आता मी काय याच्यात मध्ये बोलू शकत नाही, कारण आपण पडतो.
हा, कारण की मी स्वार्थी आहे ही सगळ्यांना माहितीच आहे.
हा.
मी स्वार्थी आहे का नाही मी सगळ्यांना माहिती आहे, मी स्वार्थी आहे म्हणून. आणि मला प्रेम नाही, आईवर नाही, कोणावर नाही, मग माझ्या जाण्यानं काय ती चांगली होणार आहे सांगा बरं? हा, जी प्रेमाची लेकरं आहेत ती आहेत ना तिच्यापाशी, माझ्या जाण्यानं काय होणार आहे? मी गेली नाही गेली तरी लोकांना दिखावा करायसाठी मी म्हणजे तुम्ही मला चांगलं म्हणण्यासाठी मी जाऊन काही उपयोग नाही. मनातून गेलं तर मनातून देवाची पण भक्ती श्रद्धा केली ना तर मनातून करावी, नाही तर नुसतं दाखवायसाठी. आता काही लोक मला म्हणतात देवपूजाचा व्हिडिओ टाकत जा, दिवाबत्ती लावलेला व्हिडिओ टाकत जा. अहो तुम्हाला दाखवायसाठी पूजा करून काय उपयोग? मनात नाही भाव आणि देवा मला पाव, ह्यातली गंमत म्हणजे असं जमत नाही मला. आणि मला नाही वाटत की मी नाही जाण्यानं की माझ्या जाण्यानं नाही जाण्यानं काय तिथं हे होईल म्हणून, कारण की मी स्वार्थी आहे, तुम्हाला माहित आहे. माझं कोणावर प्रेम नाही, मी स्वतःपुरता विचार करते, ही तर सगळ्यांना माहिती आहे का नाही? मग माझ्या जाण्यानं न जाण्यानं काय फरक पडणार आहे? हम्म, जी खरी प्रेमाची जी खरी हे जी आहेत ती सगळी आहेत ना. हा, ज्यांचा आई आईवर मनापासून प्रेम आहे, ज्यांच्यासाठी आई ज्या जी म्हणजे आईसाठी भरपूर करतात ती सगळी आहेत ना आईपाशी उपस्थितीत. माझ्या जाण्यानं येण्यानं काय फरक पडणार आहे?
पाणी पिऊन आलो कडे मी बसून बसून कंटाळा आला मला.
हा, तसं तर आपण केलं नाही केलं तरी सगळं सारखंच असतं. त्याच्यामुळं मी एवढा इंटरेस्ट सोडून दिलेला आहे भावा बहिणींना. मला कुणी काय म्हणतं ह्याचा विचार करायचा पण मी सोडून दिलाय. आणि जास्त करून मी आहे ना कुणाला बोलण्यात म्हणजे मला कुणाला बोलायला पण एवढं म्हणजे ही नाही राहिलेलं. मी आता कुणाच्या तोंडाला पण तोंड देऊ शकत नाही, म्हणजे कुणाला बोलू शकत नाही आणि कुणाला काय सांगू शकत नाही. आणि मला कुणाबद्दल म्हणजे जास्त काय बोलायचं पण नाही. मी नाही आता अलीकडं अलीकडं मी सगळ्यांचं नाव गोष्ट सोडून दिलेली आहे. स्वतः आणि आपला संसार, आपला एकटं जीवन जगायचं, आपल्याला कुणी नाही असं धरून सोडून दिलेले आहे मी. हाय काय नाही काय सगळी सारखी येतं, असून आणि नसून. जशी मी माझ्या आईला असून आणि नसून काय उपयोग नाही ना, तसं मला पण आहे ना माझी असून आणि नसून काय उपयोग नाही.
तर हो का भाऊ बहिणींनो, मला नाही वाटत की माझी काय गरज आईला पडल म्हणून आणि काय होईल. आणि जाऊन द्या मरू द्या तिकडं, मी काय जास्त ही घेत नाही. मी मला पण माहिती नव्हतं आईचा बीपी वाढलाय, आईला दवाखान्यात ऍडमिट केली. मी व्हिडिओच्या थ्रोच बघितलेला आहे. आणि एवढी खरंच मला पण माझ्यावर खरंच लाज वाटते एक एक टायमाला की आईनं मलाच कसं काय वेगळं जन्म दिला की मला म्हणजे एक माया येत नाही, माया नाही मला वाटत की आज तिची तिन्ही लेकरं तिच्यासाठी एवढी जीवापाट रडत्यात पडत्यात, पण माझ्या डोळ्यात पाणी येत नाही आणि येणार पण नाही भावा बहिणीनं. म्हणजे वेगळा जन्म मला, मी एक वेगळीच पैदास आहे माझ्या आईची, खरं सांगायचं तुम्हाला झालं तर. हो का, माझ्या डोळ्यात पाणी नाही, माझी आई दवाखान्यात आहे. त्याच्यामुळं मी स्वार्थी आहे हे सगळ्याला माहिती आहे ना. मग मला वा एवढंच म्हणायचं भाऊ बहिणीनं, आज एवढी मला लोक, आता मी तुम्हाला सांगते, मी कुणाला जास्त बोलणार पण नाही आणि काय पण नाही. म्हणजे जास्त मला कुणाला बोलण्यात काही इंटरेस्ट राहिलेलाच नाही. आणि मी जास्त कुठं फिरू पण शकत नाही, मी फिरणार पण नाही जास्त, म्हणजे जाणार नाही कुठं किंवा काय नाही. माझ्यासाठी जर एक म एक जन्म दिलेले लेक नाही, एक जन्म दिलेले लेक म्हणून तर भाऊ बहिणींनी मला सिद्ध केलेलं आहे की ले हिला म्हणजे आईची माया नाही, आई काय हिला आईचं काय घेणं देणं नाही, हिला कुणाचंच काय घेणं देणं नाही, ही स्वार्थी बाई आहे. तर ती स्वार्थी तर आहे तुमच्या म्हणण्यानुसार, त्यात काय वाद नाही. होय, किती स्वार्थी आहे मी, आहे ना?
हं? काय म्हणायचं ते म्हणून ते होय.
हा
स्वार्थी तर स्वार्थी.
हा मग स्वार्थी तर आहेच मी.
मग काय?
त्याच्यामुळं कसं आहे, आपण मला मला आहे ना आईसाठी नाही झटायचं ना कुणासाठी झटायचं ना मला जायचं नाही कुणाकड, माझ्याकडे बी येऊ नका कोणी, असं मी प्रत्येकाला मी जे ज्याला त्याला आपलं ठ ठड काही करून सांगितलेलं आहे. मला कोणचंच नातं नको, गोतं नको, मी मेली तर माझ्या म मौतीला कोणी येऊ नका, हे मी सांगितलेलं आहे सगळ्याला. मी सगळ्याला सोडून दिलेलं आहे. कारण की हो का, माणूस असं म्हणायचं नाही की म्हाताराच माणूस मरणार, जे तरुण माणूस सुद्धा जातोय ती बी एका क्षणात. मरणाला आहे ना हात लावता येत नाही, ती वरचीच्या हातात आहे, कवा कुणाला उचलायचं. त्याच्यामुळं मी आता तुम्हाला बोलते, घडीत मला काय होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं कोण अमर होऊन आलेला नाही किंवा कोण काय म्हणतात जीवनात जीवनावर ही करून आलेला नाही.
सगळ्यांना एकाच ठिकाणी जायचंय, एकच जागा आहे सगळ्यांची नेमलेली. बंगल्यावाल्याला बी तिथंच जायचं या आणि झोपडीवाल्याला बी तिथंच जायचंय. जेव्हापासून मी ह्या नवीन घरात राहायला आली तेव्हापासून लोकांनी मला लय डोळ्यावर धरलेले आहे. ही तर मी लय दिवसापासून वळख वळखलेलं आहे. जिथं बघावं तिथं काय जरी आपली चूक असू नसू, पुणे अशी पुणे तशी, पुणे आमकी पुणे फलानी. भलं मग त्या पुणेनं काय त्यांच्या ते कुणाला काय म्हणू नाही म्हणू, पुणेनं काय करू नाही करू, पण पुणेच तशी. त्याच्यामुळं पुणेने हो का मान्य करून घेतलंय की पुणे जशी तुम्ही म्हणताय ना तशीच आहे. काय म्हणायचंय, नवऱ्याच्या बाबतीत नवऱ्याला पण मग पुणेला त्रास देते, पैसा दिला तरच नवऱ्याला गोड बोलते. ती बी ख तुमचं म्हणणं ती बी खरंच म्हणजे मान्य करून घेतलं की नवऱ्याने पैसा दिला तरच नवऱ्याला गोड बोलायचं, बरोबर का नाही?
हम्म.
हा, लेकरा बाळांकुंड पण मी रातून दिवस काम करून घेते हो, ती पण मी मान्य करून घेतलं, मी पोरींला रात्रून दिवस अशा कामाला झोपल्या ते म्हणून. काय म्हणायचं तुम्हाला?
हम्म.
हो का, नवऱ्याला बसवलाय हो हो करायला, ती बी माझ्या भ्या भ्यानी हो हो हा हो करते ते, हाय का नाही?
मग काय,
एवढी वाईट बायको कशी काय व एवढी वे वाईट आणि वेगळी वेगळे, म्हणजे तुमची बायको जरा वेग वेगळ्या हे जी आहे, कशी काय तुम्ही पसंत केली काय कळना मला. हा,
मग झाली पसंत आता काय.
सगळ्यांच्याच बाबतीत जरा ही आहे स्वार्थी, स्वतःचा विचार करते फक्त. एवढी तिच्या पुढं सगळ्यांचा जीव सगळी ओतून टाकते ती, तुमच्या बायको पुढं, तुमच्या घरची माणसं, तुमची परत माझ्या घरची माणसं, पण बायकोच मात्र आहे ना तिचं तिचंच खरं करते. काय मग तुमचं काय मत आहे ह्याच्यावर
माझं काय नाही म्हणणं भाऊ. आपलं कसं आहे भावानं बहिणी, अलीकडे अलीकडे तुम्हाला माहिती आहे दाजीनी सोशल मीडियावर दुर्लक्ष केलेलं आहे.
बायको?
आपलं कामाला जायचं ही डोक्यात असतं, बाकीचं काय नाही. हा हा, राहिलो घरी तर आपलं आपलं आहे का नाही.
पण मला काय म्हणायचंय, मला सिद्ध मी झालेली आहे ना, मी सिद्ध झाली, मी स्वार्थी आहे म्हणून सिद्ध झाली ना आता.
अरे मग होऊ दे की मग.
सारखं सारखं सांगण्यात काय अर्थ आहे का? मी स्पष्टीकरण देण्यात काय अर्थ आहे का भाऊ बहिणींनो? हा, की मला नाही जमणार आणि मला असं होईल तसं होईल. मी सिद्ध झालेली आहे ना प्रत्येकाच्या नजरेत की मी वाईट आहे, मला कुणाचं घेणं नाही देणं नाही, कुणाचा विचार नाही मी करत, ही सगळ्यांना माहिती आहे का नाही? मग तुम्ही माझ्यावर का फोर्स करताय? माझ्या फोर्स कुणीही करू नका.
आणि तुमच्या जी मला कमेंट करतात ना लोक, त्यांच्या म्हणण्यानुसार मी वागणार नाही, जगणार नाही. मी स्वार्थी आहे, माझ्या पद्धतीनं जसं माझ्या मनाला योग्य वाटेल ना तसंच मी करणार. कुणाच्याही म्हणण्यानुसार मी चालणार नाही. की तो माणूस मला असा म्हणतोय त्याच्या म्हणण्यानुसार. तुमच्या नातेवाईकांच्या बद्दल सुद्धा मला ट्रोल करतात लोक, माझ्या नातेवाईकांच्या बद्दल बी मला ट्रोल करतात लोक. तुमची नातेवाईक चांगली मी वाईट, माझी नातेवाईक चांगली मी वाईट. मग मी वाईट आहे ही सगळ्यांना माहिती झालंय ना, मग कशाला मला सारखं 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 त्याच गोष्टीवर विषयावर चर्चा करायला लावतात बरं? हा, मी घेते का मी घेते का कुणाचं नाव गोष्ट आहे का? तुमच्या जरी माणसांची मी नावं घेते का? इतक्या दिवस झालं तुम्ही माझ्या बरोबर संसार करताय, तुमच्या माणसांबरोबरच्या रिलेशन मध्ये पण आहे का मी जास्त?
नाही बुवा.
माझ्या माणसांच्या रिलेशन मध्ये मी असते का जास्त? हा, मग तुम मी रिलेशन मध्ये कोणाचे जास्त असते? माझ्या लेकरांच्या. माझी लेकरं सोडता मी इतर कोणाच्याही रिलेशन मध्ये जास्त नसती. आणि राहिला सायला नवरा, ती बी चार माणसात त्याच्यावर लगीन लावून आली म्हणून. नाही तर नवरा कामाला गेला तर तो कोणाचा आणि मी कोणाची, आम्ही ओळखत नाही दोघं एकामेकाला. ओळखतो का?
हम्म.
आला फोन तर <laughs> नवऱ्याने केला, नाही आला तर नाही केला, काय विषय त्यात. त्याच्यामुळं मला सारखं सारखं स्पष्टीकरण द्यायला कोणी मजबूर करू नका. आणि सारखं सारखं त्याच विषयावर चर्चा करण्यात मला आहे ना काहीही इंटरेस्ट राहिलेला नाही. आणि कुणाच्या बद्दल बोलण्यात सुद्धा मला काहीही इंटरेस्ट राहिला नाही. जी ती आपापल्या जागेवर योग्य आहे, चांगली आहे, जी ती आपापलं कर्तव्य पार पाडतंय. मला कोणतंही कर्तव्य पार पाडायचं नाही. आणि माझ मी फक्त स्वतःचाच विचार करणार आणि स्वतःचाच विचार करून राहणार. मला कुणाचंही काहीही घेणं देणं नाही. मी जगाच्या नजरेत वाईट आहे ना, वाईटच राहू द्या, मला कुणाच्याही नजरेत चांगलं बनायचं नाही. काय मला मेडल जिंकायच्यात का चांगलं होऊन? तुमच्या नजरेत मला चांगलं होऊन मेडल जिंकायच्यात का? घरात लावायच्यात का? माझ्या घरात गळ्यात मेडल घालून हिंडायचंय का मला की मी लय चांगले आहे, मी लय चांगले आहे, मला तुम्ही चांगलं म्हणा? मला काही कुणी चांगलं म्हणू नका. मला कुणी चांगलं म्हणल्यानी आणि नाही म्हणल्यानी जी माझं आत अंतकरण बदललं असं नाही. जी मी आतून आहे ना तशीच आहे, जी मी तुम्हाला वरून दिसते ना तशीच राहणार आहे. ह्यात काहीही किंच देखील बदल होणार नाही. जशी मी तुम्हाला दिसते ना तशीच आहे. मी वाईट दिसते ना मी वाईटच आहे. मी तुम्हाला सांगणार नाही की मी कशी आहे ती, आणि मला स्पष्टीकरण द्यायचं पण नाही. आणि ज्या बहिणींनी मला कमेंट केल्यात ना पूनमताई आईला भेटून या, तर त्या बहिणींना मला एवढंच मी सांगन की मला नाही वाटत की माझ्या जाण्यानं आणि येण्याने काय म्हणजे ही होईल म्हणून. आणि तुम्हीच सांगितलं एक म्हणजे तुमचं जीव मन कळकाळलं त्या गोष्टीनं, तर मी तुमचं मनापासून धन्यवाद करीन की खरंच तुमची अंतकरणातून तुमच्या आईवर माया आहे, तशी माझी माया नाही, माझ्या आईवर नाही ना कोणावर नाही. मी फक्त स्वार्थपणाचं नातं निभावती, मला बाकीच्या नात्याशी काहीही घेणं संबंध बी नाही, घेणं बी नाही, देणं बी नाही. चला मग भाऊ बहिणीनं, हो का नवरा कसा गप पडला बघितलं ना, भीतो नवरा मला.
द्यावंच लागतंय.
हम्म.